आपण पाहत आहात Satyadarshan News.
मनोज जरांगे पाटील यांची हिंमत असेल तर छगन भुजबळ यांचं आव्हान. छगन भुजबळ यांच्या विरोधावरून मनोज जरांगे पाटील यांनी मंडल आयोगाविरोधात कोर्टात जाण्याचा इशारा दिला. यावरून मंत्री भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांना प्रति आव्हान दिलं. हिंमत असेल तर कोर्टात आव्हान द्या, असं भुजबळ म्हणाले. तर दुसरीकडे सगळे सोयरे अधिसूचनेविरोधातही हायकोर्टात याचिका दाखल झाली आहे. छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यातील आरक्षणाची लढाई आता मंडल आयोगालाच कोर्टात आव्हान देण्यापर्यंत पोहोचली आहे. भुजबळ यांनी मराठ्यांच्या कुणबी आरक्षणाला विरोध केला तर मंडल आयोगाविरोधात कोर्टात जाण्याचा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिला होता. यावर छगन भुजबळ यांनी प्रति आव्हान देत हिंमत असेल तर कोर्टात जाऊन दाखवा, असं प्रति इशारा दिला आहे. बघा काय रंगली छगन भुजबळ आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात कडाजंगी.
मंडल आयोगाला देशामध्ये विरोध करणार आहे, त्यांनी ते अवश्य करावं. त्यांची हिंमत असेल ना तर त्यांनी मंडल आयोगाच्या विरुद्ध जे आहे आवाज द्यावा आणि त्याच्या विरुद्ध कारवाई करावी आणि मंडल आयोगाला जो आहे हा संपवण्याचं काम त्यांनी करून दाखवा, त्याची हिंमत असेल तर. माझं चॅलेंज आव्हान आहे त्यांना.
एक वयानं म्हातारा माणूस म्हणून हे त्यांनी असे चॅलेंज देऊ नये, कारण मंडल कमिशन स्वीकारलेलं नाही ना, आम्हाला गोरगरिबाचं वाटलं नाही करायचं. कोणाच्या लेकराचं वाटलं करून आमचे पोरं आम्हाला नाही मोठे करायचे, नाही करायचे. कारण आम्ही सुद्धा काहीतरी आमच्याकडं पुरावा असल्याशिवाय नाही बोलत. आम्ही सुद्धा आम्हाला नाही वाटलं करायचं. गोरगरीब महाराष्ट्रातल्या ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं, तुझ्या राजकीय स्वार्थापोटी तो गोरगरीब पोरांचं नको वाटलं करू. असे चॅलेंज देऊन चॅलेंज देऊन त्यांनी सभा घेऊन सभा घेऊन 3 केसेस मागे घेतल्या त्याचे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.